नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जलसंपदा विभाग पाटबंधारे विभागामध्ये नांदेड येथे भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर विभागाचे नाव आहे जलसंपदा विभाग पाटबंधारे विभाग. तर कॅटेगरी आहे महाराष्ट्र शासन सरकारी नोकरी. तर नोकरीचे ठिकाण हे नांदेड हे राहणार आहे. तर पदाचे नाव कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता, श्रेणी दोन स्थापत्य. तर नोकरीचा प्रकार हा कंत्राटी पद्धतीने राहणार आहे, म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बेसिस राहणार आहे. तर कोण अर्ज करू शकतात? तर फक्त महाराष्ट्रातील उमेदवार अर्ज करू शकतात. तर अर्ज सुरू होण्याची तारीख ही तीस मे दोन हजार पंचवीस आहे. तर अर्ज करण्याची अंतिम तारीख ही अठरा जून दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर अर्ज कसा करावा ते आपण आता पाहणार आहोत. तर पहिले आहे अर्ज हे केवळ ऑफलाईन पद्धतीने करावे. दुसरे, अर्जाचा नमुना विभागाच्या कागदपत्रात दिलेला आहे, त्यात सर्व माहिती भरावी. तिसरे, आवश्यक कागदपत्रांची छायांकित प्रती जोडाव्यात. चौथे, अर्ज भरून खालील पत्त्यावर रजिस्टर पोस्ट स्वतःहून सादर करावा. तर पत्ता राहणार आहे कार्यकारी अभियंता, विष्णुपुरी प्रकल्प विभाग क्रमांक दोन, जामघाट, नांदेड चार तीन एक सहा शून्य सहा. तर पाचव्या अर्जाच्या लिफाफ्यावर स्पष्टपणे कंत्राटी अभियंता पदासाठी अर्ज असे नमूद करावे. तर आता आपण सेवा अटी व मानधन पाहणार आहोत. तर नियुक्ती पद्धत ही कंत्राटी पद्धत राहणार आहे. कालावधी हा अकरा महिने राहणार आहे. मानधन हे नियुक्तीपूर्व वेतन स्केल, सेवा कालावधी, अनुभव यांच्या आधारे ठरवले जाणार आहे. पेन्शन व नियमित सुविधा नसणार आहे. आता आपण शैक्षणिक पात्रता आणि अनुभव पाहणार आहोत. तर शैक्षणिक पात्रता ही स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा डिप्लोमा किंवा सिव्हिल इंजिनियर लागणार आहे. तर अनुभव हा जलसंपदा विभाग कनिष्ठ शाखा सहाय्यक अभियंत्री अभियंता श्रेणी दोन उपविभागीय अभियंता पदावर काम केलेले असावे. सेवा स्थिती ही जलसंपदा विभागातून सेवानिवृत्त असलेले अधिकारीच पात्र असणार आहेत. तर वयोमर्यादा ही अर्ज सादर करताना कमाल वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावे. तर आता आपण सदर नेमणुका खालील सर्वसाधारण अटी व शर्ती पाहणार आहोत. तर पहिले आहे करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत कार्यरत राहू शकेल. तथापि व्यक्तींची सेवा त्यानंतर चालू ठेवणे आवश्यक आहे असे मत असेल तर त्या व्यक्तीची सेवा सक्षम प्राधिकरणाकडून एकच तर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या प्राधिकरणाच्या मान्यतेने पुढे चालू ठेवता येईल. मात्र कोणत्याही परिस्थितीत करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेली व्यक्ती सत्तर वर्षापर्यंत कार्यरत राहू शकेल. दुसरे, सदर नेमणूक ही अकरा महिन्यांसाठी राहील. अकरा महिन्यांपेक्षा जास्त वाढवण्याची आवश्यकता भासल्यास संबंधिताचे कामकाज आवश्यकता पाहून नियुक्ती अधिकारी तसा निर्णय घेऊ शकतात. तिसरे, सेवा करार पद्धतीने नियुक्त सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अभियंता यांना महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय सत्तावीस पंधरा प्रकल्प शंभर तेरा मादामकाम मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चार शून्य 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 तीन दोन दिनांक सतरा बारा सोळामधील अटी व शर्तीप्रमाणे शासन निर्णयासोबत असलेल्या परिचय व अ नुसार व महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण सत्तावीस पंधरा प्र क शंभर भाग एक आस्था मका तेरा दिनांक तेवीस नऊ चोवीस प्रमाणे मासिक पारिश्रमिक वेतन अनुज्ञेय राहील. तसेच यावर नियमांप्रमाणे आयकर कपात करण्यात येईल. चौथे, अर्जदार हा जलसंपदा विभागातील सेवानिवृत्ती कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, उपविभाग अधिकारी, उपविभागीय अभियंता असावा. त्यांनी ज्या विविध विवक्षित कामासाठी अर्ज केल्या पदाचे पुरेसे ज्ञान व किमान पाच वर्षाचा अनुभव त्यांना असावा. पाचवे, अर्ज करणाऱ्या सेवानिवृत्त कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अभियंता यांना ते शारीरिक, मानसिक व आरोग्य दृष्टीने सक्षम असल्याबाबत शल्य चिकित्सक यांचे मूळ प्रमाणपत्र द्यावे लागेल. सहावे, करार पद्धतीने नियुक्त झालेल्या अर्जदारास नेमणुकी दिलेली कामे पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील व तसे बंधपत्र, हमीपत्र, अटी व शर्ती संबंधित उमेदवारांना मान्य आहेत व याबाबत बंधपत्र उमेदवारास रुपये शंभर मुद्रांकवर देणे बंधनकारक राहील. सातवे, अर्ज करणारे सेवानिवृत्ती कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अभियंता यांचे विरुद्ध कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी व न्यायालयीन प्रकरण नसावे. याबाबत अर्जदाराने ते ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त झालेले आहेत त्या संबंधित कार्यालयाकडून तसे प्रमाणपत्र द्यावे. आठवे, करार पद्धतीने नेमणूक करण्यात येत असल्याने संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाबाबत किंवा सामावून घेण्याबाबत वा नियमित सेवेच्या इतर कोणत्याही हक्काची मागणी करता येणार नाही. याबाबत अर्जदाराने शंभर रुपयाच्या मुद्रांकावर प्रतीक्षा लेख घ्यावा. नववे, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीस शासकीय कामाकरिता प्रसंगी दौरा करावा लागल्यास त्यांना त्यांचे नियुक्तीच्या वेळेच्या वेतनमानास अनुसरून प्रवास भत्ता व दैनंदिन भत्ता देयक राहील. दहावे, करार पद्धतीने व्यक्तींची सेवा कोणत्याही वेळी समाप्त करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकारी यांना राहतील. त्याबाबतची कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. अकरावे, करारावर नेमणूक दिलेल्या व्यक्तीस नेमून दिलेले काम समाधानकारक नसल्यास कोणतेही कारण न देता त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. बारावे, क्षेत्रीय स्तरावर करारावर नेमणूक दिलेल्या व्यक्तीस काही नैसर्गिक अपघात वा आजार उद्भवल्यास सदर कार्यालय, महामंडळ, शासन त्यास बांधील किंवा जबाबदार राहणार नाही. त्याबाबतचे वैद्यकीय प्रतिपूर्ती कार्यालयामार्फत अनुज्ञेय राहणार नाही. तेरावे, अर्ज कराव्या सेवानिवृत्ती कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अभियंता यांनी त्याच्या सेवेत शेवटच्या पाच वर्षाच्या गोपनीय अहवालाची प्रतवारी संबंधित कार्यालयाकडून प्रमाणित करून तसे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तसेच प्रशस्तीपत्र किंवा नैपुण्यपूर्वक काम केले असल्यास तसे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावे लागेल. चौदावे, महालेखाकार कार्यालयाकडून प्राप्त पेन्शन आदेश तसेच अंशराशीकरणाने आदेश अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. पंधरावे, करार पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या उमेदवाराने नियुक्ती आदेश प्राप्त झाल्याचे सात दिवसाचे आत नियुक्तीसाठी ठिकाणी रुजू होणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांची नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. सोळावे, संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याकडून प्राप्त गोपनीय अहवालास अनुसरून नियुक्तांची कालावधी कमी अथवा वाढवण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकरणाकडे राखून ठेवण्यात आलेले आहे. याबाबत कोणतेही वैयक्तिक पत्रव्यवहार ग्राह्य धरला जाणार नाही. सतरावे, असा सेवानिवृत्ती अधिकारी किंवा कर्मचारी त्यांच्यावर सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामास व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतवलेला नसावा. अठरावे, असा सेवानिवृत्ती अधिकारी कर्मचारी यांनी गुंतवलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. एकोणीसावे, अशा करार पद्धतीवरील व्यक्तींना प्राप्त होणारी कागदपत्रे किंवा माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे बंधनकारक राहील. विसावे, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींची त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. एकविसावे, पात्र उमेदवारांना मुलाखतीकरिता हजर राहण्याबाबत त्यांची अर्जात नमूद केलेल्या भ्रमणध्वनीवर लघु संदेशाद्वारे संबंधित ईमेलवर कळवण्यात येईल. तसेच अशा उमेदवारांची यादी मंडळ कार्यालयाचे सूचना फलकावर प्रकाशित करण्यात येईल. तसेच अंतिम निवड झालेल्या अर्जदाराची यादी वरील कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच अंतिम निवड झालेल्या अर्जदारांना वैयक्तिक ईमेलद्वारे कळवण्यात येईल. बावीसावे, उमेदवाराने सदर नेमणुकीकरता कोणत्याही राजकीय किंवा इतर मार्गाने दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्याचा अर्ज तात्काळ रद्द करण्यात येईल. तेविसावे, सदर नियुक्ती क्षेत्रीय व कार्यालयीन स्तरावर संबंधित विवक्षित कामाकरिता करण्यात येत असून त्याकरिता योग्य उमेदवार न भेटल्यास निवड करण्यात येणार नाही व या संबंधित संपूर्ण अधिकार नियुक्ती प्राधिकारीस राहतील. चोवीसावे, उपरोक्त अटी व शर्ती व्यतिरिक्त शासन नियुक्ती अधिकारी कर्मचारी वेळोवेळी ठरवतील त्या अटी व शर्ती अंतिम राहतील. पंचवीसावे, उपरोक्त प्रमाणे करार पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या व्यक्तींना कोणतेही प्रशासकीय व वित्तीय अधिकार राहणार नाही. करार पद्धतीने नेमणूक झाल्यानंतर उपरोक्त नमूद अटी व शर्ती मान्य असल्याबाबत अर्जदाराने शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र देणे बंधनकारक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.